नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, काही शेतकऱ्यांची येथे कपाशी कंपनीने येथे शेतकऱ्यांची फसवणूक केलेली आहे. मित्रांनो, काय हा प्रकार पाहूया व्हिडिओमध्ये.
अ, मी एक अ, शेतकरी आहे हिंगोण्या गावाचा, अंमळनेर तालुक्यात. आम्ही एक कापूस लागवड केली होती अ, टाटा कंपनीची ईशा म्हणून हे वाहन होतं. तर या पद्धतीचं हे वाहन आम्ही लागवड केलेली आहे. आमची जून महिन्यामध्ये लागवड झालेली आहे. जून महिन्यामध्ये कापसाला आज कमीत कमी शंभर दिवस कंप्लीट झालेले आहे. ईशा या वाहनाला आज पाहतो कुठल्याही फुलपातीचं काही आलेलं नाहीये. वाटल्यास तुम्ही या ठिकाणी बघू शकता, बघा कशा पद्धतीचं अं, या ठिकाणी आहे का काही फुलपाती आणि कापसाची परिपूर्ण वाढ झालेली आहे. आम्ही वारंवार कंप्लेंट करून सुद्धा अ, कंपनीचे प्रतिनिधी आले, आमच्या प्लॉटवर प्रतिनिधी आले, त्यांनी सांगितल्या पद्धतीने आम्ही शेंडाखोळ केली आणि त्यांना सांगित त्यांनी सांगितल्या पद्धतीने आम्ही स्प्रे पण दिला, फवारा दिला. त्यांनी सांगितलं की अमुक अमुक औषध मारा, त्याच्यानंतर फुलपाती वाढतील. तेही मारून झाल्यावर आमचा कुठल्याही प्रकारचं फुलपाती झाडाला लागलेली नाही. आज शंभर दिवस झाले, शंभर दिवसात ह्या झाडाला आपण बघू शकता कुठल्याही प्रकारची फुलपाती या ठिकाणी दिसत नाहीये. तर जेणेकरून आमचं इतकं नुकसान झालेलं आहे की एकरी नाही जरी म्हटलं एका बॅगला आम्हाला पंचवीस हजार रुपये खर्च आज आलेला आहे. तर आम्ही शेतकरी या ठिकाणी बघा, एवढे शेतकरी आम्ही आहेत, या शेतकऱ्यांनी सगळे ईशा कंपनीचं वाण लावलेलं आहे. आमच्याकडे बॅगा पण आहेत आणि आमच्याकडे बिलं सुद्धा आहेत. हे बघा, आमच्याकडे बिलं सुद्धा आहेत कंपनीचे. तर कंपनीचे प्रतिनिधींना बोलवलं, त्यांनी आम्हाला डायरेक्ट सांगितलं की तुम्ही आमच्यावर कंप्लेंट करून द्या, म्हणजे आम्ही तुम्हाला कुठल्याही प्रकारचा मोबदला देणार नाही. एवढ्या शेतकऱ्यांची या ठिकाणी फसगत झालेली आहे. तर शासनाने आणि आम्ही शासनाकडे अर्जही केलेले आहेत अशा पद्धतीचे, तालुका कृषी अधिकारी आणि पंचायत समिती कृषी विस्तार अधिकारी यांना सुद्धा आम्ही अर्ज करून दिला आहे. बारा तारखेचा हा अर्ज केलेला आहे, पण आजपर्यंत कुठल्याही प्रकारची शासनाकडून आमच्या दखल घेतली गेलेली नाहीये. आम्हाला शासनाची आणि कंपनीकडून काहीतरी आम्हाला या पिकाविषयी काहीतरी तोडगा निघाला पाहिजे, जेणेकरून आमचं जे नुकसान झालेलं आहे या नुकसानाची भरपाई आम्हाला कमीत कमी मिळाली पाहिजे. जर का आम्हाला कुठल्याही प्रकारचं भरपाई नाही मिळाली तर आम्ही या ठिकाणी वीस पंचवीस शेतकरी जे आहेत ते आम्ही सामूहिक आत्महत्या करण्यासाठी आम्ही शासन आम्हाला प्रवृत्त करेल आणि कंपनी याला जबाबदार राहील. तर शासनाने याची लवकरात लवकर नोंद घेऊन आमच्या पर्यायाला काहीतरी उत्तर दिलं गेलं पाहिजे. हे बघा, बिल आहेत, प्रत्येकाकडे बॅगा आहेत या अशा पद्धतीच्या. सांगा तुम्ही, खोल बोलणार.
नमस्कार,
बोला, बोला.
मी कलाली कलालीहून प्रमोद दगाजीराव पाटील. मी या टाटा ईशाच्या कं कंपनीच्या सहा बॅगा लावलेल्या आहेत. तरी आमच्या शेताला संपूर्ण म्हणजे गावात कमीत कमी चाळीस ते पंचेचाळीस बॅगा लावलेल्या असतील, तरी एकाही शेतकऱ्याच्या शेतात कापस कापसाला एकही फुलपाती आजपर्यंत काही आलेली नाही आहे. कंपनीने असं अगोदर असं काहीच दिलेलं नाही पॉम्पलेटवर किंवा बिलावर किंवा बॅगवर की एवढा एवढा लेट वाहन आहे म्हणून. तरी आमची शेतकऱ्याची फसवणूक झालेली आहे. तरी आम्हाला न्याय मिळण्यासाठी आम्ही कृषी अधिकाऱ्याकडे आणि पंचायत समितीमध्ये लेखी तक्रार लेखी तक्रार केलेली आहे. सदर आम्ही कंपनीच्या कर्मचाऱ्यांना बोललो तरी ते म्हणतात काही होणार नाही, एवढ्या दिवस येईल. जवळपास आम्ही एक ते सव्वा महिन्यापूर्वी त्यांना कॉन्टॅक्ट केलेला होता. ते म्हणजे आठ दिवसाने गेला. आता बरोबर आठ दिवस म्हणजे पाच आठवडे होऊन गेले तरी ते शेताला एक एक पण फुलपाती आलेली नाही. तरी शासनाने याच्यावर काहीतरी दखल दखल घ्यावी एवढी. बोलणार कोण काय अजून? हा, बोलाडी बोलाडी आणि
शेती बोलता.
बोंडाडी आणि दुबार पीक सापडणार नाही जरी काही आलं तर. बोनाडी येईल मध्ये. चलो.
मी नरेंद्र बाबूराव पाटील, कलाली येथील शेतकरी आहे.
हा हा
आता जर मी तीन बॅग लावल्या आहेत ईशा कंपनीच्या आणि टाटा टाटा
किती किती बॅगा लावल्या तुम्ही? टाटा टाटा कंपनीचं.
आम्ही
कंपनीच्या ईशा म्हणून प्रोडक्ट ते तीन बॅग लावलेल्या आहेत, पण त्यांना आजपर्यंत फुलपाती तर जाऊ द्या, त्यांना काहीच नाही, नुसती कपाशी डोकं पार वाळते, दुसरं काहीच नाही.
हा आम्ही
माझ्या एकरी वीस ते पंचवीस हजार रुपये खर्च आलेला आहे. तरी शासनाने मला मदत करावी. आणि आता कंपनी जरी म्हणते की याला आता लागेल, आता लागल्यावर पुढचे बोंडाडीचे सावट आहे आमच्यावर, मग आमची आम्ही काय करायचे शेतकऱ्याने?
दुबार पेरणी.
दुबार पेरणी आहे आमची. हा, एक एक कापसाच्या वाणाची वाट बघितली तर दुबार आम्हाला घेता येईल का? नाही घेता येत. त्याच्यामुळे शासनाने लवकरात लवकर काहीतरी आमची दखल घ्यावी ही शासनाला विनंती.